नमस्कार, K,B न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. 7 फेब्रुवारी या रोजी माता रमाई यांच्या 127वी जयंती रोटेगाव येथे साजरी करण्यात आली. यावेळी रमाई महिला मंडळ आणि सर्व महिला रोटेगाव येथील सकाळी 10 वाजता मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक पठारे यांनी मनोगत व्यक्त केले. त्यांनी सांगितले की माता रमाई यांनी खूप कष्टाने संसार करून बाबासाहेब आंबेडकर यांना शिक्षणला हातभार लावला. यावेळी उपस्थित रोहित थोरात, प्रज्योत थोरात, प्रकाश थोरात, बुद्धभूषण थोरात, लक्ष्मण मोकळे, सतीश थोरात, छबुराव थोरात, भीमराव थोरात, प्रकाश त्रिभुवन व आदीजण मोठ्या संख्येने उपस्थित होते. K,B news Marathi, ज्योती हंगे, महाराष्ट्र राज्य अध्यक्ष.